रामकृष्ण हरी. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. प्रज्ञाचक्षु ज्ञानेशकन्या श्री संत गुलाबराव महाराज यांचं मूळ गाव अर्थात विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील chandurbazar तालुक्यातील माधान, श्री क्षेत्र माधान आपण पाहतो आहोत. हा माधान दर्शनाचा दुसरा भाग आहे, ज्यात आपण प्रज्ञाचक्षु ज्ञानेशकन्या श्री संत गुलाबराव महाराज यांनी दिलेल्या पादुका पाहूयात. त्याचबरोबर ते विश्रांती घ्यायचे तो पलंग सुद्धा पाहूया, ते जिथे भजन करायचे ती जागा सुद्धा पाहूयात आणि महादेव मंदिर सुद्धा पाहूयात, दर्शन घेऊयात. तर हे सगळं या व्हिडिओमध्ये होणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे वा, किती सुंदर घर आहे. इथे महाराजांनी पादुका दिल्या होत्या त्यांच्या खडावा. हे स्थान आहे ते पंडित रावजी गुलाबरावजी जवंजाळ. आणि किती सुंदर द्वार आहे त्यांच्या घराचं, खूपच सुंदर.
पाय तुम्ही.
हो, हे बघ, गणपती आहेत वर, लाकडी आहे, सुंदर असं द्वार. इथे महाराजांच्या पादुका महाराजांनी दिल्या होता. इथलं बाजूचा वाडाही खूप सुंदर आहे. चला तर आपण महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेऊया. इथे वरच ज्ञानेश्वर कन्या संत गुलाबराव महाराजांचा फोटो आहे. ते सुंदर असं, व खूपच सुंदर वाडा आहे. चौक चौक ना हा?
हा जुना महाराजाच्या वक्तीचा त्याची अगोदर बांधकाम.
<laughs> हो, हा खूप सुंदर वाडा आहे. रिअली लाईक हे स्ट्रक्चर. कुरुंदवाडमध्ये मी असा वाडा पाहिला होता कोल्हापूरमध्ये.
हो,
महाराजांचे ते फोटो जे तुम्हाला मंदिरातही दिसते, देवासमधला फोटो आहे, देवासमधला.
हा दिवस मधला.
हे पादुका दाखवून येईल.
हे आपण ना महाराजांच्या पादुका पाहूयात. हे देवघर आहे या वाड्यातील. नमस्कार करा. तर ह्या पादुका आहेत ज्या महाराजांच्या पूजेतल्या, नित्यपूजेतल्या स्वयंपूजेच्या पादुका आहेत आणि त्या त्यांनी इथे जवंजाळ परिवारांना दिल्या होत्या.
स्वयंपूजेच्या.
तर ह्या अद्भुत अशा सुंदर अशा पादुका आहे, चांदीच्या पादुका आहे. नमस्कार करा, वंदन करा. गुलाबराव महाराजांनी स्वतः या यांना दिल्या होत्या. ते जेव्हा पुण्याला निघणार होते ते त्याच्या आधी ह्या
पुण्याला गेले ते, त्या पादुका ठेवल्या सकाळी, पुण्याला गेले.
हां तर त्या दिल्या. महाराजांनी ह्या ज्या पादुका दिल्या होत्या जवंजाळ परिवाराला, तर त्या यांना दिल्या होत्या, या आजींना दिलं होतं.
हो हो, यांना दिल्या होत्या. हो, या पुंजावे.
यांचं काय नाव होतं? पुंजाबाई म्हणून त्यांचं नाव आहे आणि त्या महाराजांच्या भक्त होत्या.
हा कात्यायनीचा आहे तो तिकडला.
तो कात्यायनीचा आहे, हा देवासचा आहे ना?
हा,
हा देवाचा आहे.
देवासला गेलो होतो.
देवाचे राजा आहे ना तिथे,
आणि त्यात
व्यंकोजी पवार.
हां ओके, ते ना ते बॅक साईडला आहे, अगदी मागे त्यांनी टोपी घातलेले पगडे, बरोबर.
मागल्या ह्याच्यात, मागल्या ओळीत आहे. हे त्यांच्या वेळेचेच आहे सगळे.
चल.
हे दरवाजे म्हणजे बा घरात वाकून जावं लागे, वाकून जाता आलं पाहिजे नमस्कार करून.
हां बरोबर. महाराजांचं हे पुस्तक का काय हे चरित्र आहे ना?
हो,
हे चरित्र आहे. श्री ज्ञानेश कन्या पदत पानसू, वऱ्हाडातील सुप्रसिद्ध महासत्पुरुष
आपण दोन चार देतो ना तुम्हाला, ते गठ्ठाच आहे एक वाचा
श्री गुलाबराव महाराज यांचे चरित्र. नमस्कार करा.
हा कात्यायनीचा आहे.
हो, हा मंदिरात
हां, कात्यायनी व्रताचा ना मी दाखवला, तो मंदिरात आहे.
देऊरवाड्याला ते आम्ही त्यांनीच केलं तिथलं त्यांचं.
या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
असंच आहे तर.
Thank you very much. आणि थोड्या अंतरावर येऊन आम्ही बाळासाहेब मोहोळांच्या घरी आलो आहोत आणि हे बाळासाहेब मोहोळ आहेत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आम्ही महाराजांच्या पलंग पाहण्यासाठी आलो आहोत. महाराजांचं पलंग आहे इथे, वृंदावन आहे सुंदरसं, आणि इकडे आहे प्रज्ञाचक्षु ज्ञानेश कन्या श्री संत गुलाबराव महाराज यांचा हा पलंग. बघा किती सुंदर ना. वंदन करा, नमस्कार करा.
खामगाव.
अगदी सुंदर. हा आहे महाराजांचा पलंग, जिथे महाराज विश्रांती घ्यायचे.
हो, पहिले माळी होती, आता ते पडली ते सगळी.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
गच्च होता इथं लाकडी.
पण हा पलंग तोच आहे, सांभाळून ठेवला आहे.
पलंग तोच आहे.
इथे महाराजांचा एक खूपच जुना फोटो आहे, हे बघा. आणि हा पण
हो, तो वयाचा फरक पडला.
तो तरुणपणीचा फोटो आहे.
खूप सुंदर. हा तरुणपणीचा ना,
एकदम म्हणजे यंग बिलकुल 17, 18, 20 वर्षाचा असेल.
यंग होते तेव्हा खूप. आणि तिकडे समोर ज्ञानदेवांचं आहे आणि गोपालकृष्ण आहेत. तर हे खूप सुंदर असं. इथे पूर्वी काय होतं सर, म्हणजे त्यांची काय?
याची ते जागा माडीच ती पूर्ण अशी बांधलेली.
पूर्ण जुनं घर होतं ना इथे वास्तव्य राहिलं इथं.
नाही, महाराज इथे हे करायचे. ओ अच्छा, विश्रांती घ्यायचे ते स्थान, विश्रांती घ्यायचं ते स्थान आहे.
वास्तव्य वास्तव्य झालं इथे. हा, इथं विश्रांती घ्यायची ते स्थान. 3 वर्षापर्यंत राहिले ते.
अच्छा, अरे अगदी सुंदरसा असा हा पलंग आहे आणि त्यावरची गादी छान लाकडी आहे.
इथं.
महाराज इथे विश्रांती घ्यायचे ते स्थान आहे. चला आपण दर्शन घ्या सगळ्यांनी, पुन्हा एकदा बाहेर जाऊयात आपण. आणि आता आम्ही संत गुलाबराव महाराजांच्या भजनाच्या जागेकडे येऊन पोहोचलो.
हा जुना
अगदी सुंदर असा वाडा आहे. इथे ते भजन करायचं तेच त्याच काळातलं आहे ना.
त्याच काळात हे खामगाव.
हे जे घर आहे हे सुभाषराव गोपाळराव मोहोड यांचं आहे. आणि अच्छा, तख्तपोश आहे हा भजनाचा, इथे बसूनच ते भजन करायचे.
हा तख्तपोश भजनाचा.
तर हे ते स्थान आहे. म्हणजे तुम्ही खरं तर माधानमध्ये जागोजागी महाराजांच्या पदस्पर्शाने ही जागा पुनीत झालेली आहे प्रत्येक ठिकाणी. तर तसंच हे एक स्थान आहे. इथे फोटो लागले आहेत बघा, सुंदरसा फोटो आहे गुलाबराव महाराजांचा, ज्ञानदेवांचा आहे आणि त्यांचा खूप ते यंग असतानाचा सुद्धा एक जुना फोटो आहे अगदी.
तो फोटो महाराज 25 वर्षाचे असतानाचा असेल तो, अलौकिक व्याख्यान करतानाचा.
अच्छा,
हा हा हा.
हा जुना तो एक खूप मागे.
म्हणजे कुठल्याच फोटोत महाराजांचे चरण दिसत नाही, या फोटोत दिसतात.
हा, पण त्यात दिसतात बरोबर. हे बघा इकडे 25 वर्षाच्या असतानाचा तो फोटो आहे आणि त्यांचे सगळे इष्टदेव आहेत, त्यांच्या प्रतिमा आहेत. ज्ञानदेव आहे ज्यांना ते आई म्हणायचे, वडील म्हणायचे. सोबतच गोपालकृष्ण आहे, भगवान श्रीकृष्ण, त्यांना ते पती मानायचे आणि इथे ते भजन करायचे. तर हे घर अगदी सुंदर ते जपून ठेवलं आहे असं हे स्थान आहे.
हा जुना तख्तपोश.
अच्छा,
जुना आहे ते सगळं.
हा जुना आहे हा.
हां हां, हो अगदीच सुंदर.
हा हा
हे बघा खूपच सुंदर.
हा जुना तख्तपोश आहे हा.
हां, यावर बसून करायचं भजन,
हा असा. हो याच्यावर.
हे ते स्थान आहे.
पण बाकीचे लोक असं नाही खाली बसायचे.
हो, हे खूपच सुंदर, छान. हे बघा सगळंच लाकडी आहे, खूप छान.
हे त्या बाबतीत हे सर्व जुनं.
<laughs> इथले बरेच वाडे असेच आहेत, खूप सुंदर वाटतात.
हा,
आता असे वाडे पाहायला मिळतात कुठे म्हणा.
जुने वाडे असेच राहते ना. नाही, आता काढून टाकतात लोक हे.
आता काढून टाकते हो.
हा.
आता होत नाही.
आता लगेच बदलतात, असे होत पण नाही ना आता, ते लोक पण नाही राहिले ना असे कारागीर बनवणारे हे सगळे.
नाही नाही, असे कारागीर वगैरे नाही राहिले. ही बघा, याची कारागिरी म्हणजे जुन्याच लोकांची आहे. आता नवीन लोक नाही करत हे कारागिरी अशी.
किती सुंदर ना. आता पाहायला कुठे मिळतात, पण असे आहेत अनेक व्यक्ती, अनेक लोक आहेत त्यांच्याकडे असे अजूनही सेव्ह करून वाचवून ठेवलंय.
नाही. हो हो.
खूप खूप धन्यवाद हे स्थान दाखवण्यासाठी. Thank you very much.
<laughs>
आता आम्ही जातो आहोत संत गुलाबराव महाराजांच्या महादेव मंदिराकडे. हे बघा इथे खूप सुंदर विहार सुद्धा आहे, बुद्ध विहार.
वृक्ष खूप मोठे मोठे आहेत. महादेव मंदिराला या भागातनं सुद्धा एक रस्ता आहे किंवा इकडनं गावातून सुद्धा तुम्ही येऊ शकता. तर हे अगदी ऐतिहासिक असं महादेव मंदिर आहे, ज्याचा आता खरं तर जीर्णोद्धार होतो आहे. मूळ हे फार जुनं महादेव मंदिर आहे. इथे संत गुलाबराव महाराज ध्यान करायचे ते हे स्थान आहे. त्याचबरोबर संत गुलाबराव महाराजांचे आजोबा त्यांना महादेवांचा साक्षात्कार इथेच झाला होता, है ना, की तुमच्या घरी एक दिव्य पुरुष जन्म घेईल म्हणून, ते म्हणजे संत गुलाबराव महाराज.
इथे हेच आहे.
हे बघा, इथे ती ऐतिहासिक हे महादेव आहेत. नमस्कार करा, वंदन करा आणि खूप सुंदर त्यांना सजवलं आहे. हे आहे माधानचे महादेव, ऐतिहासिक असे महादेव, यांना विश्वेश्वर महादेव असं म्हणून संबोधलं जातं.
शिवमंदिर विश्वेश्वर मंदिर
नमस्कार करा.
याच्यावरच माहिती दिली.
हां, यात थोडी माहिती आहे, ते बघूयात आपण. आहे श्री क्षेत्र माधान येथील स्वयंभू शिवमंदिराची पूर्व पीठिका आख्यायिका. राणोजीराव हे मोठे शंकर उपासक, विष्णुभक्त व देवब्राह्मणाची सेवा करत होते. सखाराम पंतांनी शिवलीलामृताची पोथी दिल्यापासून त्यांचे नियमाने पठण करत. विष्णूची व शिवाची व्रते, एकादशी, सोमवार, प्रदोष ही व्रते फार कडक रीतीने पाळीत. त्यामुळे कधीकधी तीन तीन उपोषणे त्यांना पडत. महाशिवरात्रीच्या नवरात्रात 11 दिवसांपर्यंत रानशेणीच्या भस्म खाऊन शिवलीलामृताचे ते पारायण करीत. नवरात्रीतील पूजा अर्चना व पारायणाच्या दिवशी ब्राह्मण भोजन वगैरे द्रव्यशाठ्य न करिता मनोभावाने करीत. एकदा हे पंढरपूरच्या यात्रेस गेले होते, तेव्हा 21 दिवस रानशेणीच्या राखेवरच राहिले होते. माधान येथील स्वयंभू शिवलिंगाची हे नित्य नियमाने पूजार्चा करत होते. वेरूळचे प्रसिद्ध सत्वपुरुष विश्वनाथ बाबाजी यांचा त्यांनी अनुग्रह घेतला होता. देवब्राह्मणाच्या ठिकाणी त्यांची भक्ती मोठी. हे अतिथींना कधी विन्मुख दवडीत नसत. हर प्रयत्नास ब्राह्मणास त्यांनी उत्तम भोजन घालावे. एक वेळेस तर ब्राह्मणांसाठी तूप आणण्याकरता त्यांनी अडचणीतून मार्ग काढीत व्यवस्था केली. त्याप्रमाणे देवगुरु व अतिथी यांच्या सेवेविषयी त्यांचा करारीपणा दिसून येत असे. तुझ्या कुळात एका महापुरुष उत्पन्न होणार आहे असा त्यांना दृष्टांत झाला होता. त्याप्रमाणे प्रपंचात व परमार्थात समतोलपणा राखून सन 1274 फसलीत इसवी सन 1865 चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी अरुणोदय राणोजीराव शिवगतीला गेले तेव्हा त्यावेळी त्यांचे वय सुमारे 65 वर्ष होते. रानोजीरावाला 4 पुत्र, रघुजी, बकारामजी, नरसाभाऊ व गोंदूजी. आणि हे गोंदूजी म्हणजे प्रज्ञाचक्षु संत गुलाबराव महाराज यांचे वडील. रघुजीराव सर्वात वडील म्हणजे मोठे असून तीर्थरूपाच्या पश्चात तेच माधानचे पाटील झाले. त्यांचे वय सुमारे 75 वर्षाचे. दुसरे बकारामजी नरसाभाऊ बऱ्याच वर्षापूर्वी संपले. तिघांनाही संतती नाही. सर्वात धाकटे गोंदूजी हे इसवी सन 1877 सालात संपले. हे मोठे दाणी, शिवभक्त व ब्राह्मण भक्त होते. त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव आलोकाबाई होते. ही लोणी टाकळी येथील पाटील विठोबा सवाई यांच्या कन्या होत्या. आपण त्यांच्या गावी सुद्धा जाऊन आलो, त्यांच्या आईंच्या माहेरी अर्थात लोणी टाकळी. तर आलोकाबाई ही लोणी टाकळी येथील पाटील विठोबा सवाई यांच्या कन्या होत्या. ह्याच पुण्यशील साध्वीच्या उदरी आमचे चरित्र नायक अवतरून कली दावणला न होरपडून गेलेत. मोंढ वंशवृक्ष यांनी अंकुरित केला व रानोजीरावास झालेला दृष्टांत साथ केला. श्री महाराजांना एक पुत्र श्री अनंतराव, अनंतरावांना मधुसूदन, प्रभाकरराव, कमळाबाई व ताराबाई यांची पीठिका सध्या चालू आहे, म्हणजे त्यांचा वंश सध्या चालू आहे. महाराजांना एक पुत्र झाला, त्यांचं नाव अनंतराव आहे ना, आणि अनंतरावांना मग मधुसूदन, प्रभाकरराव, कमळाबाई, ताराबाई असे त्यांचा मग वंश सध्या सुरू आहे. ही सगळी माहिती इथे दिली आहे. पांडुरंगनाथ महाराज आणि इथे ज्ञानेश्वर कन्या श्री संत गुलाबराव महाराजांचं एक सुंदरसा फोटोसुद्धा दिला आहे. ह्या सगळ्या जागा खरं तर त्यांच्या पदस्पर्शाने पावनच झाल्या आहेत म्हणा. त्या हे स्थान आहे. इथे भगवान महादेव आहेत, नंदीदेव आहे बाहेर. सुंदर असं स्थान आहे. पुन्हा एकदा दर्शन घ्या, नमस्कार करा. हा थोडक्यातला इथला इतिहास आहे, आख्यायिका. कळसाचं काम होतं आहे कारण या मंदिराचंच काम सुरू आहे बाहेर. आणि महादेव मंदिराच्याच बाजूला इकडे अगदी सुंदर श्री गणपती आहेत. नमस्कार करा त्यांना. अगदी ऐतिहासिक गणपती आहे, त्यांची प्रतिमा. त्याचबरोबर हनुमंतराय आहे, त्यांनाही नमस्कार करा, वंदन करा. ऐतिहासिक असं तुळशी वृंदावन आहे इथे. आणि इकडे अवलिया महाराजांचं एक स्थान आहे, समाधीस्थानच असतं बहुधा, समाधीस्थानासारखं स्थान आहे.
हे मंदिर असंच होतं जुनं मोठं त्याच्यात ते शिव मंदिर.
हां, अच्छा, हे बघा, नमस्कार करा. आणि इथे नाथ संप्रदायाचं एक खूपच सुंदर फोटो आहे, संत गुलाबराव महाराजांचा आहे. तुम्हाला त्यांचे फोटो सगळीकडे दिसणार कारण हे त्यांचंच गाव आहे.
सर, आता याचं काम चालू आहे ना?
हो, तिथे विकास निधी आला आता.
या भागातही चालू आहे.
जुन्या पद्धतीचं सर्व करायचं आहे आता.
आता हे मंदिर फार जुनं झालं होतं, त्याचा जीर्णोद्धार होतो आहे. प्राचीन शिवमंदिर आहे. सुंदर गाव आहे माधान. श्री संत गुलाबराव महाराज स्मृती मंदिराच्याच बाजूला इकडे अगदी सुंदर असं हे महानुभाव पंथातील मंदिर आहे. चला आपण इकडे जाऊयात पटकन. प्रज्ञाचक्षु ज्ञानेशकन्या श्री संत गुलाबराव महाराज म्हणजे देवालयाच्याच बाजूला इकडे संकटमोचन हनुमंतरायांचं मंदिर आहे. पटकन जाऊयात आणि दर्शन घेऊया. बघा या भागामध्ये ना इकडे संत गुलाबराव महाराज स्मृती मंदिर आहे आणि हे आहे संकटमोचन श्री हनुमान मंदिर. हनुमंतरायांची अगदी सुंदर प्रतिमा आहे. नमस्कार करा. हे बघा सुंदर ना. श्री गणपती आहे, त्यांनाही नमस्कार करा. नंदीदेव आहेत, आताही श्री गणपती आहेत. सुंदर. चला बाहेर जाऊयात, ऊन खूप आहे आज. ह्याचं मंदिर आहे. तर हे श्री संत गुलाबराव महाराज संस्थानाचं भक्त निवास आहे, जे अगदीच या देवालयाच्या समोर आहे. श्री ज्ञानेश्वर कन्या स्मृती मंदिर, श्री क्षेत्र माधान आपण पाहतो आहोत. त्यांचे जे वेगवेगळे त्यांनी पुस्तक लिहिलं आहे, त्यांचं चरित्र आहे.
लेट लागत नाही.
त्यांना मधुरा द्वैताचार्य म्हणून सुद्धा संबोधलं जायचं. श्री गुलाबराव महाराज.
साधू
अच्छा, हे साधुबोध आहे, हे सुद्धा खूप त्यांचं प्रसिद्ध हे आहे.
घे एक एक पुस्तक. प्रश्नोत्तर आहे याच्यात.
अच्छा, त्यानंतर श्री गुलाब गौरव हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे.
गुलाब गौरव.
खूप सुंदर, वेगवेगळे आहेत. याच्यात बरीच माहिती आहे.
बारीक म्हणजे ते साधुबोध म्हणजे प्रश्नोत्तर आहे त्याच्यात.
तर बरेच 135 134 आहेत.
प्रश्नोत्तर आहे. पूर्ण सट नाही आणखी.
हां हां, तर हे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले आहे. सर, त्यांनी जे मूळ लिहिले होते सगळे ते कुठे इकडे जपून ठेवलेत का
हा, हे तुम्हाला ते जतून ठेवले तर दहीसाठी भेटन ते भाजी बाजार अमरावती ज्ञानेश्वर महाराज
माझी बघा नाही सात अमरावती
मंदिरामध्ये?
मंदिरामध्ये
अच्छा, अमरावतीमध्ये आहे दही.
अमरावती दहीसाठीत 7.
ज्ञानेश्वर.
ठीक आहे, आपण बघूया नंतर वेळ मिळाला तिकडेही जाऊया. बाबाजी महाराज हे संत गुलाबराव महाराजांचे शिष्य होते ना, तर त्यांनीच बरेच पुस्तकं हे केले आहेत. महाराजांनी जे पुस्तकं लिहिले ते सगळं आम्ही पाहतो आहोत. हे बघा इकडे एक खूपच सुंदर पुस्तक मला दिसलं.
हे थोडे थोडे
हे बघा, हे सर्व धर्म समन्वय, समन्वय महर्षी गुलाबराव महाराज प्रणित. सर्व धर्मांमध्ये समन्वय व्हावं असं त्यांना नेहमी वाटायचं. त्यानंतर बरेच आहे, छोटे आहेत, मोठे आहेत. हे बघा, गुलाबराव महाराज कृत नित्यतीर्थ आळंदी महिमा. त्यानंतर आहे
या गठ्ठ्यात आहे, या गठ्ठ्यातलं सर्व ते 135 ग्रंथाचा सारा सार आहे याच्यात.
हे का? अच्छा, याच्यातला.
हो, परिचय आहे हे सर्व याच्यातलं.
सो याच्यामध्ये ना महाराजांनी लिहिलेले बरेच म्हणजे 35 पुस्तकं आहेत, ते छोट्या याच्यामध्ये त्यांनी हे केले आहे.
हो हा हा.
हां, गुलाब वाटिका एक, बरेच आहेत.
आषाढी वारी निघते आमची.
हं.
या कोरोनापासून पहिले काही नव्हती.
हं, हं.
या कोरोनापासून मग भक्तिधामची जे वारी आली तर पहिले ते पंढरपूरला जात होते भक्तिधामाले.
हं. अच्छा, मग आता कोणकोणते उत्सव इकडे साजरे केले जातात प्रमुख?
आता इथं साजरे चातुर्मासच्या एकादशी आहे पूर्ण जेवण घेऊन असते प्रत्येक गावी येते.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर हे गोकुळाष्टमी.
मोठा उत्सव गोकुळाष्टमीचा असतो का?
नाही, गोकुळाष्टमी मोठा असते. त्याच्यानंतर हरिनाम सप्ताह नोव्हेंबर हो, माऊलीच्या नावानं असते तो.
हरिनाम, अखंड हरिनाम सप्ताह नोव्हेंबर. हं.
या समाधी सोहळ्यावरच असते ते.
अच्छा.
हो
हो, तर हे सगळे उत्सव इकडे साजरे केले जातात.
हो. तसे आता 12ही महिने कार्यक्रम सुरू असतेतच.
हं. आणि या देवा स्मृती मंदिरामध्ये कुठला उत्सव काही होतो?
ते इथूनच होते ना मग सर्व त्या मोठ्या ग्राउंडवर जेवणा हा अखंड हरिनाम सप्ताह आहे नोव्हेंबर डिसेंबर, ज्ञानेश्वर माऊलीच्या पुण्यतिथीवर असते तो.
अच्छा, अखंड हरिनाम सप्ताहाचा उत्सव इथूनच होतो आणि तो नोव्हेंबरमध्ये असतो. मध्ये. ओ अच्छा अच्छा अच्छा.
हो.
आणि आपला गुलाबराव महाराजांचा काही उत्सव होतो इकडे?
नाही, तो त्याच नावानं होऊन राहिला.
अच्छा, ज्ञानदेवांनाच ते, बरोबर, त्यांच्याच नावाने होतो तो.
त्या मला त्या ज्ञानदेवानेच ते हे करावं.
तर इथे जे भक्त निवास आहेत, ज्या उत्सवादरम्यान तुम्ही राहू शकता.
हो
काही पैसे आकारले जातात, अगदी अल्प पैसे आकारले जातात इथे आणि त्यात तुम्ही ते इकडे राहू शकतात. सर, या सगळ्या माहितीसाठी आणि आपण सगळ्या ठिकाणी माझ्यासोबत आलात आणि या सगळ्या स्थानांचं मला दर्शन घडवून आणलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद sir. Thank you very much. तर मला खात्री आहे माझं हे माधान दर्शन अर्थात प्रज्ञाचक्षु ज्ञानेशकन्या श्री संत गुलाबराव महाराज यांचं मूळ गाव अर्थात माधान, श्री क्षेत्र माधान दर्शन हे तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Ramakrishna. तर इथे जे कार्यक्रम होतात ना त्याची पत्रिका आहे. ही खरी जुनी पत्रिका आहे, पण जे वेगवेगळे कार्यक्रम इकडे होतात त्याबद्दलची यात माहिती आहे.
तर इकडे लिहिलं आहे पहा. अच्छा, चैत्र इथे अष्टोली ते माधान पायदळवारी असते. आषाढ शुद्धला गुलाबराव महाराजांची जयंती असते. त्यानंतर म्हणजे वेगवेगळे जे जे कार्यक्रम होतात यात, हां, ते सगळं लिहिलं आहे.
हो, हे एवढे कार्यक्रम होते.
गोकुळाष्टमी, भागवत तीर्थस्थापना, त्यानंतर भाद्रपद शुक्लला, भाद्रपद कृष्णला आणि श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा, तो एक मोठा होतो. पण इकडे दोन कार्यक्रम अगदी मोठे होतात, ते म्हणजे एक अच्छा
गोकुळ नाही, 3 कार्यक्रम. गोकुळाष्टमी, आषाढी वारी,
अच्छा ठीक आहे. तर मग आषाढी वारी आहे, गोकुळाष्टमी आहे आणि ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा आहे, त्यालाच श्री संत गुलाबराव महाराज उत्सव असं म्हटलं जातं.
आषाढी
त्याच्या आधी होतं संत गुलाबराव महाराजांची जयंती, तोही एक उत्सव इकडे खूप मोठा साजरा केला जातो. तर याच्यावर ते सगळी माहिती आहे.
अबे लाईन कट केली आहे म्हणते ना. लाईन नाही रे, हे गावातली पाणी तिकडं ते पाणी पाणी करून लागले मगापासून. हे.
सुंदर ना. चला आता आपणही निघूया.